आम्ही सर्व उदगीर येथे उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये जाऊन दोन निवेदन आम्ही सादर केले. मागे चार दिवसापूर्वी परभणीची घटना असेल, मस्साजोगचं प्रकरण असेल आणि उदगीर जे येथे या नाईक चौकातल्या शिवशक्तीनगर येथील एका बांधकाम मजुराची निर्घृणपणे झालेली हत्या होत, तानाजी सोनकांबळे यांची हत्या, या तिन्ही प्रकरणाच्या संदर्भात आम्ही चार दिवसापूर्वी उपजिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं होतं आणि त्या संदर्भातला एक समाजाचा आक्रोश म्हणून आक्रोश मोर्चाचं नियोजन उद्या येणाऱ्या वीस तारखेला केलं होतं. पण मध्येच काही तांत्रिक अडचणी आल्या, काही सण उत्सव असे प्रकरणं आले, त्यामुळं आम्ही काल एक तातडीची बैठक घेऊन आम्ही ती तारीख वीसच्या ऐवजी चोवीस तारीख सोमवारी येणाऱ्या चोवीस मार्च रोजची तारीख सकाळी दहा वाजताची ठरलेली आहे. त्या संदर्भातलं बदलून निवेदन आम्ही आज समाज बांधवांना एकत्रित करून आम्ही ते निवेदन दिलं. दुसरं निवेदन आम्ही वीस मेला आझाद मैदानावर महाराष्ट्रातील पाच लाख मातंग समाजाचा मोर्चा आरक्षण उपवर्गीकरणाच्या संदर्भातला होणार आहे. त्या संदर्भातलं एक महाराष्ट्र शासनाला दोन महिने अगोदर आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की आमचा मोर्चा महामोर्चा होणारा पाच लाखाचा हा वीस मेला होणार आहे, पण वीस एप्रिलपर्यंत आमचं जर प्रकरण तुम्ही हाताळलात, उपवर्गीकरणाचा निर्णय तुम्ही घेतलात, बद्दर समितीच्या शिफारशी लवकर स्वीकारून जर निर्णय घेतला तर या हा पाच लाखाचा मोर्चा महाराष्ट्र सरकारच्या विरोधात निघणार नाही, असंही म्हणून आम्ही दोन महिने अगोदर शासनाला जाग यावी म्हणून आम्ही तेही निवेदन आज विनंतीपूर्वक या ठिकाणी उपजिल्हाधिकारी महोदयांना आम्ही सादर केलो. म्हणून आम्ही या निवेदनाद्वारे, या व्हिडिओद्वारे सगळ्यांना आम्ही विनंती करतो की चोवीस तारखेचा उदगीर येथे होणारा मोर्चा हा ऐतिहासिक मोर्चा झाला पाहिजे. पाच हजाराच्या संख्येनं मोठ्या प्रमाणात सगळ्या समाजातील संघटना, सगळे पक्ष, मग तो व्यापारी मंडळ असेल, ते महिलांचं मंडळ असेल, सखी मंडळ असेल, गणेश मंडळ असतील, या सगळ्यांना आम्ही आव्हान करणार आहोत आणि समाजामध्ये जाऊन सुद्धा आम्ही आवाहन करणार आहोत की पुन्हा अशा प्रकारचे घटना, अशा प्रकारचा अत्याचार, अशा प्रकारचा दहा वर्षे मुलीवरचा बलात्कार, अशा घटना समाजामध्ये कुठेच होणार नाहीत. आणि विशेषतः मातंग समाज हा जागरूक आहे हे आपल्याला दाखवायचं असेल तर उदगीरला चोवीस तारखेला या अण्णाभाऊ साठे चौकापासून ते डेप्टी कलेक्टर ऑफिसपर्यंत मोठ्या संख्येनं आपण जमा व्हावं, एकत्रित यावं आणि आपल्या समाजाची ताकद दाखवावी, अशा प्रकारचं निवेदन मी या व्हिडिओ.